नमस्कार मंडळी, काय काय लोकांचे कॉल आले होते की काय काय बैल आले ते तुम्ही दाखवा. तर चला आपण बघूया, बैलही बघूया आणि पैरे कोणाचे आहेत त्यांच्याबरोबर तेही बघूया. नमस्कार,
नमस्कार.
कधी आला?
रात्रीच आपला मुक्कामी सातारा.
पैरा कोणावर आहे?
पैरा चिपल्याचा तेजा.
चिखल्याच त्याच्या, म्हणजे ह्या मैदानावर माग.
या मैदानाचा समजाचा तो दोन नंबर दोन वेळा फायनलचा मार.
हां, ही ही फाटी लकी आहे दोघांना.
ही लक्की आहे. हो, चांगली पलाते गाडी.
हां हां हां, तीन वेळा झाला आहे.
आणि तसा तीन वेळा झाला, एक वेळा बावऱ्यावरती आणि दोन वेळा चिपल्याच्या तेजावरती.
हां हां
म्हणजे तीन मैदानं आलो, तिन्ही मैदानाला फायनलमध्ये गाडी आपली.
बरं, चालेल. हां, ऑल the best मित्रांनो. पाहू पाहू शकता द्वारलीचा हरण्या. अजून एक बैल, बैलाचं नाव काय ह्या? बब्या, बब्या शेट. आणि पायरा कोणावर आहे? उत्तम भाऊ आहेत जे लक्षाचे मालक आहेत, त्यांचा सर्जा पळतोय त्याच्याबरोबर. बघू शकता बरोबर पाठीमागे या बैलाच्या पाठीमागं सर्जा बांधलाय. बैलाच बैलाचं नाव काय?
वजीर.
कुठला वजीर हा?
हा प्रभाकर शेठ धोंडे, चिखलोली अंबरनाथ.
कुठलं? अंबरनाथचा. कोणाकडे असतो बैल इकडं?
चैतन्य तोडकर माळशिरस.
माळशिरस. पायरा कोणावर आहे?
पायरा घरची गाडी पळणार साई आणि वजीर.
ती ते तो बैल का पल पलीकडचा का एक ना?
साई हा मधला
हां, साई आणि ठीक आहे, ऑल the best.
वजीर.
मगाशी सांगितलं की भुंगावर तेज असणार आहे, एकाच मालकाची बैल आहेत. आणि मगाशी जर सांगितलं तसं कर्जतमध्ये ह्या दोघांची मुलाखत घेतलेली, आज चांगली गाडी पळेल आणि एकत्र भरपूर वेळा पळालेत. हरण्या कुठला हरण्या सांगा प्रेक्षकांना नवीन.
मोरदरीचा आमने
मोरदरीत हरण्या, पैरा रा रावण आणि हरण्या.
पहिला आज कुटाळवाडी रावण.
ठीक आहे, ऑल the best.
गेल्या वेळेस गाडी राहिली होती ना.
राहिली होती. हां चालेल. नो बावधनचा लक्षा, लक्षा कोणावर आहे?
आज Gaja four by four.
Gaja four by four आणि लक्षा. किती वाजता निघाला होता?
आज का एक पाच वाजता निघलो आज.
हो, पाच वाजता. चालेल. मित्रांनो, मैदानात भुंगा आलाय. भुंगा कोणावर आहे?
ओगलेवाडीच्या त्याच्यावर.
तेजा आणि भुंगा, जे ओरिजिनल जी बैल ज्या मालकाची होती लक्ष्मण ड्रायव्हर अंकडं जे होते तीच गाडी पळणार आहे. आणि आपण कात्रजच्या मैदानात ह्या दोघांचीही मुलाखत घेतलेली, तर आज एकत्र पळणार आहेत. बैलाचं नाव सांगा.
सुलतान.
कुठ कुठला सुलतान?
पळशी.
पळशी.
पेडगाव हिंद केसरी.
बर, कुठं राहिला होता? म्हणजे आदत ह्याच्यात राहिला?
पळशी आदतमध्ये नागाच्या कोमट्याला इकडं ते पाच नंबर गेलेला आहे.
हा हा हा. पायरा कोणावर आहे?
पबजी.
पबजी. बैलाचं नाव सांगा परत एकदा.
सुलतान.
सुलतान कुठला?
पळशीचा.
ठीक आहे, ऑल the best.
अं, बैलाची नाव काय?
सर्जा.
आणि नाग्या.
नाग्या.
ज्येष्ठ बैलगाडी मालक आहेत. किती वर्ष आहे तुम्ही इथं, म्हणजे बैलगाड्यात, म्हणजे क्षेत्रात?
तीस पस्तीस वर्ष.
झाले ना. घरची बैल.
हो घरचे.
पैरं सांगा ह्याचा को कोणावर आहे आणि ह्याचा?
पतंग बरं आहे. पाखऱ्या बरं आहे.
चालेल, ऑल the best तुम्हाला, शुभेच्छा.
Thank you.
तेजा, चिखलीकरांचा तेजा. पैरा माहीत झालाय, पण तुम्ही तोंडातनं सांगा एकदम.
हरण्या.
हरणे. ही मैदान लक्की आहे ना?
लके.
चालेल, शुभेच्छा. मित्रांनो, कॉकटेल. कॉकटेल कोणावर आहे आज?
अर्जुन बरं.
अर्जुन बरोबर आहे. चालेल, शुभेच्छा. तर अशा पद्धतीनं बैलांचे आपण पैरे बघितले. काय पैरे अजून आले नाहीत पैरेकरी, आणि काय लोकांना सांगायचं नसतं, पण जे ते काय त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, पण ज्यांनी सांगितले प्रामुख्याने ते पैरे दाखवले. काय काय बैल यायचेत, अजून याला सुरुवात झाली असेल तर हे पैरे आहेत. आणि मला सांगा कोण होईल मानकरी, कोणाची गाडी चांगली पडेल. धन्यवाद.